देशामध्ये एक अत्यंत गंभीर घटना घडली आहे, खूप गंभीर आहे, भयानक घटना घडलेली आहे. भारतासारख्या आपल्या एवढ्या समृद्ध देशामध्ये अशा प्रकारची घटना घडावी ही गोष्ट अगदी भारतीयांच्या मनाला अत्यंत वेदना देणारी गोष्ट आहे. अशी गोष्ट आपल्या देशात घडायला नकोच होती राव. आणि त्या गोष्टीचा निषेध म्हणून निषेध म्हणून आपल्या देशातल्या एका राज्यामध्ये सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि एनडीएच्या वतीने एका राज्यामध्ये एक राज्य बंद करण्याचा निर्णय घेतला. bihar बंदची हाक दिली आहे. गोष्ट किती भयानक आहे. खरं म्हणजे अशा भयानक गोष्टीसाठी केवळ bihar बंद करून चालणार नाही, तर भारतीय जनता पार्टीने भारत बंदची हाक द्यायला पाहिजे होती. घटनाच तेवढी मोठी होती, घटनाच तेवढी भयानक होती, घटनाच तेवढी देशाच्या अस्मितेला धक्का देणारी घटना होती. मग संपूर्ण भारत बंदची हाक का दिली नाही असा प्रश्न निर्माण होतो. काय होती ती घटना, काय आहे ती गोष्ट ज्यासाठी bihar बंदची हाक राष्ट्रीय लोकशाही आघाडीला, एनडीएला, राज्यातल्या देशातल्या सरकारच्या पक्षाला द्यावी लागली? या अत्यंत महत्वाच्या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला विनंती आहे जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करत चला. घटना भयानक आहे. bihar बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण म्हणाल bihar मध्ये तर परवा राहुल गांधींनी वोट छोड गद्दी, वोट चोर गद्दी छोडचा नारा देत संपूर्ण bihar ढवळून काढला. संपूर्ण bihar राहुल गांधी आणि तेजस्वी यादवच्या पाठीशी खंबीरपणाला उभा राहिला. लाखोची जनसंख्या या यात्रेमध्ये सहभागी झाली. राहुल गांधीच्या सभेला लाखोचे लोक येऊ लागले. तेजस्वी यादवच्या पाठीमागे लाखोच्या संख्येमध्ये bihar चे लोक एकत्र आले. bihar ची निवडणूक काही दिवसावर होणार आहे आणि अशामध्ये अचानकपणे bihar बंदची हाक एनडीएने का द्यावी, bihar का बंद करावा, असं काय घडलंय की bihar बंद केलाय, असा प्रश्न आपण आता मला विचाराल. मित्र हो, bihar मधल्या राहुल गांधीच्या यात्रेमध्ये वोट चोर गद्दी छोड असा नारा देत जी यात्रा निघालेली होती, या bihar च्या यात्रेमध्ये राहुल गांधीच्या आणि तेजस्वी यादवच्या यात्रेमध्ये एका माते फिरून, एका माते फिरून, मी त्याला माते फिरून असा शब्द करेन, आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान narendramodi यांच्या आईवर शिवी दिली. आईवर शिवी, पुन्हा एकदा एका आईवर शिवी, आणि तीही मोदीजींच्या आईवर शिवी. भयानक आहे ना ही गोष्ट. मोदीजींच्या आईवर शिवी म्हणजे काय चेष्टा वाटली काय?
हा हा राहुल गांधीच्या आईवर शिवी दिली असती तर चाललं असतं ना. राहुल गांधीच्या आईला बार डान्सर म्हणलं असतं तरी चाललं असतं. मोदीजींच्या आईवर शिवी, भयानक आहे ना ही गोष्ट. किंवा त्या सुनंदा पुष्करच्या बाबतीमध्ये पन्नास करोडची गरपेट त्याला म्हणलं असतं तर ते चाललं असतं. तिकडे शशी थरूरच्या पत्नीला प्रेयसीला एखादी शिवी दिली असती तर चाललं असतं. किंवा दुसरे जे maharastra मध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये जे विरोधी पक्षाचे लोक आहेत यांच्या आईवर शिवी दिली तरी सुद्धा चाललं असतं. पण मोदीजींच्या आईवर शिवी, भयानक आहे प्रकार. आणि या प्रकाराचा निषेध म्हणून bihar बंद करतायत भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते आणि त्यांच्या सहयोगी पक्षाचे लोक. म्हणून ही घटना अत्यंत महत्वाची आहे मित्रांनो. या देशाचे आपले आदरणीय पंतप्रधान narendramodi महान आहेत, विश्वगुरु आहेत, संपूर्ण जग त्यांना मानतं, संपूर्ण जग त्यांचा सल्ला घेऊन आपल्या देशाची वाटचाल करतं. इतके महान असणारे अनेक जण तर त्यांना साक्षात विष्णूचा अवतार अशा पद्धतीची उपाधी देतात. असे आपले महान पंतप्रधान आणि त्यांच्या आईवर या राहुल गांधीच्या सभेमधल्या एका मातेपुरून शिवी द्यावी, किती भयानक गोष्ट आहे ना. आता पंतप्रधान मोदीजी स्वतः राहुल गांधीच्या आईला जाहीरपणे शिवी देतो ते हा भाग वेगळा आहे, हा भाग वेगळा आहे हो. असं या गोष्टी, या राहुल गांधी चिल्लर गोष्ट आहे ना, किंवा सोनिया गांधी, सोनिया गांधीला अं, बार डान्सर वगैरे म्हणणं ही साधी आणि <clears throat> चिल्लर गोष्ट आहे, इथे काही महत्व नाही. परंतु पंतप्रधानांच्या आईला शिवी देणं ही किती भयानक गोष्ट आहे. त्यामुळे bihar बंद केला जातोय. त्याची चर्चा आता देशभरामध्ये सुरू झालेली आहे. खरं म्हणजे या देशातल्या गरीबातल्या गरीब, फाटक्यातल्या फाटक्या व्यक्तीच्या आईपासून त्या देशाच्या पंतप्रधानांच्या आईपर्यंत सर्वांची आई सारखी आहे. कोणालाच कुणी शिवी नाही दिली पाहिजे, कुणीच शिवीचं समर्थन करू शकत नाही. अगदी पंतप्रधानांनी, त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या देशातल्या तमाम महिला भगिनींचा सर्वांचा सन्मान ठेवला पाहिजे, सर्वांचा आदर केला पाहिजे. एखाद्याच्या सभेमध्ये जाऊन दीदी ओ दीदी, दीदी ओ दीदी अशा पद्धतीची भाषा पंतप्रधानांनी सुद्धा करू नये. आता देशाचे पंतप्रधान अशा पद्धतीची भाषा करतायत, देशाचे पंतप्रधान जर्सी गाय म्हणतायत एखाद्या एखाद्या राष्ट्रीय नेत्याला, राहुल गांधीच्या आईला जर्सी गाय म्हणतात, तेव्हा आता लोक हा आदर्श घेणारच की नाही घेणार? म्हणजे एखादा नेता, आपल्या देशाचा पंतप्रधान, <clears throat> त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून लोक वागतात, हो लोक वागतात. आणि त्यामुळेच असा प्रकार एका माते फिरवून पंतप्रधानांच्या आईला शिवी देण्याची हिंमत केली, त्याला अटक केली. खरं म्हणजे त्याला फार मोठी शिक्षा झालीच पाहिजे, झाली पाहिजे शिक्षा त्याला. कारण कुणीही कोणाच्या आईवर नाही बोललं पाहिजे. आपल्या देशातल्या सर्व माता भगिनी, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, उद्योजक असो, कलाकार असो, राजनेता असो, अभिनेता असो, नटसम्राट असो, कुणी असो, सर्वांच्या आई बहिणीचा सन्मान झाला पाहिजे.
आणि मग जर एखाद्या गरीब आणि फाटक्या माणसाच्या आईवर जर शिवी दिली तर त्यासाठी सुद्धा त्याला शिक्षा देण्याची तरतूद देशाच्या कायद्यामध्ये असली पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हाच न्याय लावला पाहिजे, हाच न्याय लावला पाहिजे. टीव्हीच्या डिबेटमध्ये भारतीय जनता पार्टीचा एखादा प्रवक्ता शेजारच्या दुसऱ्या व्यक्तीला त्याच्या आईवरून शिव्या देतो तेव्हा त्या प्रवक्त्याची पक्षातून हकालपट्टी करण्याची हिंमत सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दाखवली पाहिजे. आणि त्यासाठी सुद्धा त्यासाठी सुद्धा एखादं राज्य <clears throat> बंद केलं पाहिजे. bihar च बंद का? पंतप्रधान काय फक्त bihar चे आहेत काय? maharastra बंद झाला पाहिजे, आंध्र, कर्नाटक हे राज्य बंद झाले पाहिजे, उत्तर प्रदेश, गुजरात, पंजाब, हरियाणा हे राज्य बंद झाले पाहिजे. bihar च बंद का? देशाच्या पंतप्रधानांच्या आईवर शिवी दिली आहे ना, bihar मध्ये निवडणूक आहेत म्हणून, आणि या शिवीचा वापर निवडणुकीमध्ये करायचा आहे म्हणून शिवीचा शिवी दिली शिवी दिली या शिव्याचं भांडवल करून मतचोरीचा जो भयानक महत्वाचा मुद्दा bihar मध्ये चर्चेला जातोय किंवा bihar मधल्या लाखो लोकांच्या नावामध्ये निवडणूक आयोगाने हेराफेरी केली, या मुद्द्याकडून लोकांचं लक्ष भटकवण्यासाठी हे bihar बंदची हाक दिली का, असा प्रश्न या भागातले या राज्यातले लोक सध्या उपस्थित करतायत. राजकारण काय थराला येऊन टेकलंय बघा. या देशातले हे विश्वगुरु पंतप्रधानांनी मोदीजींनी आपल्या देशाला कुठे आणून ठेवलंय? काय काय चालू आहे देशामध्ये सध्या, किती भयानक गोष्टी आपल्या देशामध्ये घडतायत की मोदीजींनी शिव्या दिल्या, मोदीजींनी जाहीर सभेमध्ये एखाद्या महिलेची टिंगल केली की लोक त्याचा आनंद लुटायचा, आणि एखाद्या फटक्या तुटक्या नालायकानं जर एखाद्याच्या सभेमध्ये जाऊन मोदीजींच्यावर किंवा <clears throat> Bharatiya Janata पार्टीच्या नेत्याच्या वर एखादा शब्द उच्चारला तर एखादं राज्य बंद करायचं. अरे बाप रे बाप, काय कुठली काय भारतामध्ये काय घडतंय, आणि हे सगळं बघण्याची <clears throat> वेळ तुमच्या आमच्या सर्वांवर आलेली आहे. खरं म्हणजे या देशामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये अत्यंत कडक आणि सन्मानाचे कायदे असले पाहिजेत आणि त्या कायद्याचं पालन करण्याची सुरुवात पहिल्यांदा या देशातल्या पंतप्रधानांनी केली पाहिजे. पंतप्रधानांना पहिल्यांदा चांगली भाषा त्यांनी स्वतः शिकली पाहिजे, त्यांच्या सगळ्या मंत्र्यांनी शिकली पाहिजे, त्यांच्या सगळ्या आमदार खासदारांनी शिकली पाहिजे, त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी शिकली पाहिजे. कुठल्याही काय भारतीय जनता पार्टीचे किती प्रयोग लोकांच्या समोर आलेत, त्यांचे मंत्री त्यांचे खासदार काय काय करतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीची उजळणी करण्याची आवश्यकता नाही. राष्ट्रीय ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये मोठमोठी पारितोषिकं मिळवणाऱ्या आपल्या रेसलर भगिनींची काय अवस्था झाली होती, ती कोणी केली होती, ते कोण होते, ते भारतीय जनता पार्टीचा त्यांचा काही संबंध होता का नव्हता, असे कितीतरी उदाहरणं आहेत, कितीतरी उदाहरणं. शेकडो महिलांच्यावर बलात्कार करणाऱ्या व्यक्तीच्या प्रचारामध्ये मोदीजी जातात.
हेही आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. असे कितीतरी देशामध्ये प्रकार आहेत. भारतीय जनता पार्टीने चांगली सुरुवात केली पाहिजे, भारतीय जनता पार्टीने चांगला कायदा केला पाहिजे, आता आचरण सुरू केलं पाहिजे की महिलांचा आदर केलाच पाहिजे, महिलांचा आदर राखलाच पाहिजे. ते कुणीही असो, गरीब असो, मध्यम असो, करोडपती असो, लखपती असो, फाटके असो, राजकारणातले असो, अध्यात्मातले असो, गरीब शेतकरी असो, हाऊसवाईफ असो, कुणीही असो, तिचा सन्मान ठेवायला शिकलं पाहिजे. आणि या शिक्षणाची सुरुवात पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी करण्याची आवश्यकता आहे. खरं म्हणजे मोहन भागवत साहेबांनी या लोकांना काय शिकवलंय, ते संघाच्या मुशीतून तालमीतून वगैरे तयार झालेली ही सगळी मंडळी आहे. आणि संघ संघ काय नेमकं शिकवतो अशा या पदाधिकाऱ्यांना, या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला, हा सुद्धा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की केवळ bihar बंद करून चालणार नाही. देशाच्या पंतप्रधानांच्या मातेला शिवी दिले, त्यांच्या मातोश्रींना शिवी दिले, भारत बंद झाला पाहिजे. करा एकदा भारत बंद आणि लोकांना कळू द्या की कोणाच्याही आईला जर शिवी दिली तर यापुढे भारत बंद होईल. आणि शिवी देणाराला जबरदस्त आणि कडक शिक्षा देण्याची तरतूद कायद्यामध्ये असेल, ही देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळलं पाहिजे. पंतप्रधानांची आईच ही फक्त आई असते आणि बाकीच्या आईला काही महत्व नसतं, अशा प्रकारचा संदेश अशा प्रकारामुळे जाईल. त्यामुळे एक राज्य बंद करू नका. संदेश द्यायचा असेल तर तो संपूर्ण देशाला आणि देशातल्या संपूर्ण नागरिकाला, प्रत्येक नागरिकाला द्या. तेव्हा कुठे एका चांगल्याची सुरुवात आपल्या देशामध्ये होईल मित्रांनो. आणि सुरुवात मोदीजींनी करावी. निवडणुका येतात जातात, मी वारंवार म्हणतोय, मोदीजी निवडणुकीसाठी तुम्ही काही किती नाटकं करता हे संपूर्ण देशाला कळून चुकलेलं आहे. तुम्ही कसे पंतप्रधान झाला, तुमचा पक्ष कसा निवडून आला, तुम्ही गेली अकरा वर्ष कसे सत्तेत आहात, त्याचं पोस्टमार्टम होतंय. निवडणूक आयोग कशा पद्धतीनं मतांची चोरी करून तुम्हाला विजय घोषित करतोय तेही आता दिवसेंदिवस उघडं पडत चाललेलं आहे. तो भाग राजकारणाचा भाग राजकीय लेवलला असू द्या, परंतु सभ्यता किंवा आपल्या भारताची जी संस्कृती आहे, आपण चार पायाच्या गायीला माता म्हणतो आणि प्रत्यक्ष मातेला आपण जेव्हा शिवी देतो तेव्हा, आणि एखाद्याच्या आईला जर्सी गाय म्हणतो तेव्हा, एखाद्याच्या आईला बार डान्सर म्हणतो तेव्हा, एखाद्याच्या पत्नीला पन्नास कोटीची गर्लफ्रेंड म्हणतो तेव्हा, किती भयानक आहे ना. या गोष्टी आठवा, आठवल्याच पाहिजेत. या निमित्ताने संपूर्ण देशाने आठवल्या पाहिजेत. आणि ज्या कुणी माते फोडून मोदीजींच्या मातोश्रींना अशा पद्धतीची शिवी दिली त्याचा आम्ही जाहीर आणि तीव्र शब्दामध्ये निषेध करतो, निषेध करतो. अशा प्रवृत्तीचा, अशा प्रवृत्तीला ठेचलंच पाहिजे.
मला विश्वास आहे की हे काँग्रेसच्या नेत्यांनाही शिवी दिलेले नाही किंवा तेजस्वी यादवच्या लोकांनी शिवी दिली नाही, कुठल्या तरी माते फिरवणं सांगितलं जात आहे. हा भाजपाचा आहे शिवी देणारा व्यक्ती, त्याचा शोध लावलाय, त्याला अटकही झाली आहे आणि तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. तो आला कसा त्या सभेमध्ये आणि तिथे काय सगळा प्रकार का मॅनेज केलेलं हे प्रकरण आहे, अशा पद्धतीचे संशय सुद्धा आता लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तरीही मी अशा व्यक्तीचा निषेध करतो आणि मोदीजींची आई आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाची आई एक आहे, तिला एक समान वागणूक भविष्यामध्ये सुद्धा मिळालीच पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा सुद्धा जर सर्व भारतातल्या नागरिकांच्या वतीने व्यक्त केली तर ती चूक होणार नाही. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.